बोरगाव येथे झालेल्या अपघात दुचाकीस्वार गंभीर जखमी. बोरगाव प्रतिनिधी. बोरगाव सर्कल ते पाचवा मैल रोड वर असलेल्या बोरगाव सार्वजनिक स्मशानभूमी लगत व्हॅन व दुचाकी यांच्यात झालेल्या अपघात दुचाकी स्वार गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवार सकाळी 9:30च्या सुमारास घडली. यामध्ये रेहान बुरखे हा दुचाकी स्वार गंभीर जखमी झालेला आहे. याबाबत घटनास्थळावरून झालेली माहिती अशी की रेहान इमाम बुरखे, वय वर्ष 25, राहणार पाचवा मैल, बोरगाव, हा खत आणण्यासाठी आपल्या MH 10 AA 9088 गाडीवरून बोरगावला आलेला होता. लागवडीची पोती घेऊन 5 मैलकडे जात असताना हेरवाडकडून बोरगावकडे येणाऱ्या MH 09 BM 9031 या व्हॅन धडक झाली. अपघात व्हॅन पलटी झाली असून दुचाकी स्वार रेहान इमाम बुरखे याचा डोक्याला गंभीर मार बसल्याने तो जखमी असून त्याला पुढील उपचारासाठी इचलकरंजी येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनास्थळी सदलगा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस MA जमादार यांनी भेट देऊन पाहणी केली असून घटनेची नोंद सदलगा पोलीस स्थानकात झाली आहे. बोरगावहून ग्रामदेवता प्रतिनिधी अजित कांबळेसह कल्याणी चव्हाण.